Congratulations and celebration when I tell everyone that you're in love with me.
खूबसूरत चीज बनाई थी इंसान, इंसान। नीचे देखा तो सब कीड़े बन गए, कीड़े रेंगते रहो।
राजा पंढरीचा पूछ रही है प्यार की कलियां, बागों की कलियां, सब रंग रलियां पूछ रही है।
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करू तुमच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता मस्तपैकी आपली संध्याकाळ झालेली आहे आणि आपल्या रिसॉर्टवर आज लायटिंग खूप केलेली आहे, कारण आज आहे त्याचा बड्डे, म्हणजे एक छोटासा इव्हेंट आहे. तर आता मागच्या खूप दिवसांमध्ये आपल्याकडे खूप सारे इव्हेंट झालेले आहेत आणि त्यातून एक आज पण आहे इव्हेंट. तर बघू शकता आपल्या शेडमध्येच खूप सारे इव्हेंट झालेले आहेत, कारण खूप मोठी जागा आहे तिथे ना. तर हे बघा आज एखादा बड्डे आहे, तर त्याची सगळी तयारी चालू आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे बसायला लोकांना, गेस्टना म्हणजे आपल्या. आणि इथे सगळ्यांचा बड्डे वगैरे आता होणार आहे त्या काकांचा आपल्या. तर मंडळी आपलं सुरू झालं आहे
सर्व मान्यवरांचं आम्ही सुद्धा या ठिकाणी
आणि सगळे मान्यवर आपल्या इथे थांबलेले आहेत.
सगळ्यांनी ब्लूटूथ जर चालू असेल तर बंद करून घ्या. सर्वांनी ब्लूटूथ कोणाची चालू असतील त्यांनी बंद करून घ्या.
सगळे लोक आता इथे थांबलेले आहेत आणि थोड्या वेळाने सगळे लोक इथे जमा होतील, मस्त इथे बसतील.
श्री सागर दीनानाथ वरळीकर साहेबांचं या ठिकाणी आगमन होतोय आणि आम्ही तमाम कलाकार अगदी मनापासून त्यांचे हार्दिक स्वागत करीत आहोत ऑर्केस्ट्रा शिवधाराच्या माध्यमातून.
बड्डे आहे आणि हे बघा आता सगळे लोक इथे जमा झालेत. त्यानंतर सर्व लोक इथे मस्त बसतील.
चला थोडक्यात सन्मान सोहळा श्री सागर
सोडू
श्री सागर दीनानाथ वरळीकर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
ये आवाज बढ़ाओ रे.
पुन्हा एकदा मी प्रफुल्ल पाटील आपले हार्दिक स्वागत करतो. श्री सागर दीनानाथ वरळीकर यांनी केलेल्या देशसेवेबद्दल त्यांचं गुणगौरव करण्यासाठी, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देण्यासाठी आपण सर्व मान्यवर या ठिकाणी मनापासून आनंदाने इथे आलेला आहात आणि त्यामुळे आपले सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि श्री सागर दीनानाथ वरळीकर यांना सुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम. देशसेवा, राज्यसेवा, देशसेवे एवढी मोठी सेवा कुठलीच नाही आणि जी ही सेवा ज्याला करायला संधी मिळते तो खऱ्या अर्थानं पुण्यवान. सागर दीनानाथ वरळीकर यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचं सुद्धा मन भारावून गेलेलं आहे. देशसेवेसाठी 35 वर्ष. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले हैं उनकी उसकी गुल.
Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. Who would believe that I could be happy and contented? I used to think that happiness hadn't been invented, but that was in the bad old days before I met you. When I let you walk into my heart. Congratulations and celebration. When I tell everyone that you're in With me. Congratulations and jubilation. I want the world to know I'm happy as can be. I was afraid to think that you thought you were above me, that I was only fooling myself to think you loved me. But since tonight you said you wouldn't live without me, that round about me you wanted to stay.
की बाद में अंग्रेजों की, अब चंद गद्दारे नेता और गुंडों की। धर्म के नाम पे ये तुम्हें बहकाते और तुम एक दूसरे के गले काट रहे हो। काटो, मरो। ऊपर वाला भी ऊपर से देखता होगा तो उसे भी शर्म आती होगी, सोचता होगा मैंने खूबसूरत चीज बनाई थी, इंसान इंसान। नीचे देखा तो सब कीड़े बन गए, कीड़े। रेंगते रहो, सड़ते रहो और मरो। क्यों जाए मालूम नहीं, क्यों मरे मालूम नहीं। आए और गए, खत्म। ये कलम वाली बाई क्रांति लाना चाहती थी, कलम की जोर पे काले वर्तमान को खत्म करना चाहती थी। कौन समझा उसकी बात को? सब साले मुर्दे, जिंदा लाशें। किसे जगाती वो? मैं जाग गया, कुछ अच्छा काम करके जा रहा हूँ, सुकून है। लेकिन एक बात ध्यान में रखना, तुम्हारी एक खामोशी कल तुम्हारे बच्चों के लिए रोना बन जाएगी। ये कानून वाले, वर्दी वाले नेता है, इन्होंने अपना ईमान बेच दिया। एक दूसरे को जलाते वक्त तुम्हारा ईमान कहाँ गया था? बाद में दूसरे हमारे आने वाले कल में शायद अपने आप को दुनिया के नक्शे पे देख नहीं पाएगा। एक बात भूल रहे, उनके घर में जो रोटी बनती है ना, उसका आटा भी विदेशी चक्की से पीस के आता है। साले अपने देश में सुई ना बनाने वाले हमारे देश को तोड़ने का सपना देख रहे। वो ये सपना देख सकते हैं क्योंकि उन्हें मालूम है ये मुर्दों का देश है, वतन के लिए किसी को कोई हमदर्दी नहीं। इसे तोड़ना बिल्कुल आसान है। मैं हिंदू, मैं मुसलमान, मैं सिख, मैं फलाना, मैं ढिमका। अरे एक लाठी को तो कोई भी तोड़ सकता है, लेकिन लाठी के भारे को तोड़ना मुश्किल है। मैंने स्कूल में पढ़ा था बचपन में, तीसरी में। क्यों समझा रहा हूँ तुमको ये बातें? पागल हूं मैं, भूसा भरा पड़ा है मेरे दिमाग में। क्यों बातें कर रहा हूं इन पत्थरों से? हंसो हंसो, खुशियां मनाओ। आज कोई क्रांति के राह पे कुत्ते की मौत मरने जा रहा है, कल कोई और मरेगा, है ना? जो भाई जो आपको जैसा चाहिए वैसा जो। ये हिजड़ों की जिंदगी मैं नहीं देना चाहता। ए चले लाचार। जय हिंद, जय महाराष्ट्र।
राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, जसा प्रकटला असा विटेवर. उभे ठेविले हात कटीवर, उभे ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा.
तर म्हणजे आता मस्त सगळे लोक जेवायला आले, हळूहळू एक एक करून येत आहेत जेवायला. सध्या एवढीच आलेली आहेत, त्यानंतर थोडीशी येतील. आणि आज जेवायला मस्त आहे बघा, बटाट्याची भाजी आहे, इथे पनीरची भाजी आहे आणि इथे आहे डाळ. आणि हळूहळू आता जेवायला आलेले आहेत लोक, थोडे थोडे करून येत आहेतच. तर म्हणजे सगळे लोक गेले झोपायला आता फायनली. खूप दंगामस्ती होती आपली इथे, मस्त इथे सगळीकडे स्टेज बीचवर. आणि आता फायनली बघा सगळं उरकलेलं आहे आणि सगळे गेलेत. सध्या पुष्पगुच्छ ठेवून दिला इथे आपल्यासाठी. आणि बघा इथे सिम्बा आणि मीच आहे. आणि आता मी पण जातो झोपायला आणि हा ब्लॉग इथेच संपवतो. I hope मला आवडला असेल, आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.